आपण स्वामींच्या मार्गात दोन शब्द सतत ऐकतो, सेवा आणि साधना. आणि अनेकांना, अगदी मला सुद्धा सुरुवातीला वाटायचं की दोन्ही एकच आहेत.
हो, हां, गोंधळ होतोच.
कुणी मंदिरात जाऊन स्वच्छता करतं त्याला आपण सेवा म्हणतो, कुणी घरी बसून जपमाळ उडतं त्याला साधना म्हणतो.
हो.
पण खरंच इतकाच फरक आहे का?
नाही.
आज आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या श्री स्वामी समर्थ सेवा आणि साधना भेद यावर आधारित काही विचार आहेत.
हो.
तर याच विचारांच्या आधारे या दोन संकल्पनांमधला नेमका फरक काय आहे आणि त्या एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, हा गोंधळ होणं खूप स्वाभाविक आहे, कारण वरवर पाहता दोन्ही गोष्टी स्वामींशी जोडलेल्या आहेत, पण त्यांचं मूळ स्वरूप, त्यांचा उद्देश आणि म्हणजे त्या करण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे.
अच्छा.
आणि हा फरक एकदा का नीट समजला की मग आपली आध्यात्मिक वाटचाल जास्त स्पष्ट आणि सोपी होते.
म्हणजे या दोन वेगळ्या वाटा वाटल्या तरी त्या एकाच ध्येयाकडे घेऊन जातात असं काहीसं.
अगदी, अगदी बरोबर. चला तर मग या गोंधळाची एक एक गाठ सोडवूया. सुरुवात सेवेपासून करूया.
चालेल. सेवा हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर काय येतं? अन्नदान, मंदिरातलं काम, कोणाची तरी मदत करणं. पण या सगळ्याच्या पलीकडे सेवेचा काही खोल अर्थ आहे का?
नक्कीच आहे. सेवा म्हणजे केवळ बाह्यकृती नाही बरं का, ती एक मनोवृत्ती आहे.
मनोवृत्ती.
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर मी करतोय हा भाव सोडून स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत या भावनेने केलेली कोणतीही कृती म्हणजे सेवा.
ओहो.
यात सर्वात महत्त्वाचा शब्द आहे अहंकाराचा त्याग. जेव्हा कामातला कर्तेपणा गळून पडतो तेव्हा ते साधं काम राहत नाही, ती सेवा बनते.
म्हणजे तुम्ही म्हणताय की कृतीपेक्षा त्यामागचा भाव महत्वाचा आहे.
बरोबर.
मला एक उदाहरण आठवतंय. समजा कोणी आश्रमात जाऊन खूप स्वच्छता केली, पण घरी आल्यावर चार लोकांना सांगितलं की आज मी किती मोठं काम केलं, माझ्यामुळे आश्रम कसा चकाचक झाला. तर मग ती सेवा म्हणता येईल का?
नाही, तोच सर सगळ्यात मोठा सापळा आहे.
अच्छा.
तुम्ही जे उदाहरण दिलं त्यात बाह्य स्वच्छता झाली, पण मनातला अहंकार तो तसाच राहिला, किंबहुना तो वाढला.
हां, बरोबर.
ती फक्त एक म्हणजे यांत्रिक क्रिया झाली. स्रोत आपल्याला हेच सांगतो की सेवा ही शरीराने, मनाने आणि भावनेने या तिन्ही स्तरांवर एकाच वेळी झाली पाहिजे.
तिन्ही स्तरावर.
हो, त्यामागे शुद्ध भाव आणि पूर्ण समर्पण हवं, नाहीतर ते फक्त सामाजिक कार्य होईल, आध्यात्मिक सेवा नाही.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे सेवेचा उद्देश फक्त काम पूर्ण करणं नाही, तर त्या कामाच्या प्रक्रियेतून स्वतःला बदलणं आहे.
अगदी बरोबर. आपण पाहतोच की काही लोक खूप सामाजिक कार्य करतात, पण त्यांच्या बोलण्यातून मी हे केलं, माझ्या संस्थेने ते केलं हा भाव सुटत नाही.
हो हो, हे दिसतं.
खास तो साधनेशिवाय केलेल्या सेवेचा अहंकार. याउलट खऱ्या सेवेचा उद्देश माणसाला नम्र बनवणे, मनातला रागद्वेष कमी करणे आणि हृदयात करुणा निर्माण करणे हा आहे.
जेव्हा आपण निस्वार्थपणे कोणासाठी तरी काहीतरी करतो, तेव्हा आपला मीपणा आपोआप कमी व्हायला लागतो. ही सेवा मग एक पूल बनते जो आपल्याला स्वामींच्या जवळ घेऊन जातो.
हे ऐकून मला असं वाटतं की सेवेतून एक प्रकारे स्वतःला विसरण्याचा प्रयत्न आहे. कर्माच्या माध्यमातून मनाला शुद्ध करण्याची ही एक पद्धत आहे.
हो.
पण मग स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखण्यासाठी काय करायचं? तिथे साधनेची भूमिका येते का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. सेवा जर बाहेरून आत जाणारी प्रक्रिया असेल, तर साधना ही आतल्या आत सुरू होणारी अंतर्मुक्तेची यात्रा आहे.
अंतर्मुक्तेची यात्रा.
हो. हा प्रवास स्वतःच्या आतमध्ये केलेला असतो. साधना म्हणजे स्वतःच्या मनाला आणि चित्ताला शिस्त लावण्याचा एक शांत आणि सातत्यपूर्ण प्रयत्न. यात बाह्य हालचालींना फारसं महत्त्व नाही. सगळा भर आतल्या जागरूकतेवर असतो.
तर मग साधनेमध्ये नक्की काय काय येतं? फक्त डोळे मिटून बसणं म्हणजे साधना का?
नाही नाही, साधनेची व्याप्ती खूप मोठी आहे.
ओके.
त्यात मुख्यत्वे ते चार गोष्टी येतात. आत्मनिरीक्षण, म्हणजे आपल्या मनात येणाऱ्या विचारांना आणि भावनांना दुरून पाहणं, त्यांच्यात न वाहून जाणं. दुसरं म्हणजे मनोनिग्रह, म्हणजेच मनाला ताब्यात ठेवणं. तिसरं आहे इंद्रिय संयम आणि चौथं म्हणजे चित्तशुद्धी.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे स्वामींचं नामस्मरण हे सेवा आणि साधना दोन्हींचा भाग असू शकतं.
ते कसं?
जेव्हा तुम्ही ते इतरांना ऐकू जाईल असं मोठ्याने किंवा एखाद्या कार्याचा भाग म्हणून करता, तेव्हा ती सेवा होते. पण जेव्हा तुम्ही तेच नामस्मरण मनाला एकाग्र करण्यासाठी, आतून स्वामींशी जोडले जाण्यासाठी करता, तेव्हा ती साधना बनते.
एक मिनिट, पण साधना गोंगाटात कशी होऊ शकते? साधनेसाठी तर शांतता हवी असं आपण नेहमी ऐकतो. हा विचार मला थोडासा म्हणजे गोंधळात टाकतोय.
खरं तर हा एक खूप मोठा गैरसमज आहे की साधनेसाठी हिमालयात किंवा गुहेत जायला हवं.
हो.
साधना ही जागेवर अवलंबून नाही, ती तुमच्या मानसिक स्थितीवर अवलंबून आहे. खरं तर गोंगाटात साधना करणं ही एक उच्च पातळी आहे.
असं?
हो, कारण बाहेर कितीही गोंधळ असला तरी आतून शांत राहण्याची कला साधनेमुळेच जमते. तुमचं कार्यक्षेत्र बाहेरील जग नाही, तर तुमचं अंतःकरण आहे.
म्हणजे?
म्हणजे लोकल ट्रेनच्या गर्दीतही हेडफोन लावून नामस्मरण करणारा माणूस एक प्रकारे साधनाच करत असतो.
अगदी तसंच.
त्याचं बाह्य जग वेगळं आणि आतलं जग वेगळं.
बरोबर.
आणि साधनेचा अंतिम उद्देशही समजून घेण्यासारखा आहे. सेवेचा उद्देश जसा नम्रता आणि करुणा वाढवणे आहे, तसा साधनेचा उद्देश केवळ पुण्य मिळवणं किंवा काही सिद्धी प्राप्त करणं नाही.
मग काय?
तिचा मुख्य उद्देश आहे अज्ञानाचा पडदा दूर करून आत्मस्वरूपाची, म्हणजेच खऱ्या मीची जाणीव करून घेणं.
आत्मस्वरूपाची जाणीव.
हो. आपण कोण आहोत, हे शरीर, हे मन, या भावनांच्या पलीकडे आपलं खरं अस्तित्व काय आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधणं म्हणजे साधना. यातून जी आंतरिक शक्ती आणि स्थैर्य मिळतं ते कोणत्याही बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसतं.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला जो आपला गोंधळ होता की दोन्ही एकच आहेत, तो आता स्पष्ट होतोय. एक बाहेरून आत जाणारा मार्ग आहे, तर दुसरा आतल्या आत सुरू होणारा प्रवास आहे.
मग या दोन्हीपैकी एकाची निवड करायची असते का, की दोन्ही करायला हवं?
नाही, आणि हाच या सगळ्या विवेचनाचा आत्मा आहे.
अच्छा.
सेवा आणि साधना हे दोन स्वतंत्र मार्ग नाहीत, तर एकाच ध्येयाकडे जाणाऱ्या दोन दिशा आहेत. जसं एका पक्षाला उंच उडण्यासाठी दोन मजबूत पंखांची गरज असते, तसंच आध्यात्मिक उन्नतीसाठी साधकाला सेवा आणि साधना या दोन्ही पंखांची गरज आहे.
हो.
एका पंखाने पक्षी उडू शकत नाही, तो फक्त गिरक्या घेत राहील.
हे उदाहरण खूप छान आहे. पण हे दोन्ही पंख एकमेकांना मदत कशी करतात? म्हणजे यांचं संतुलन कसं साधायचं?
ते ते एकमेकांना पूरक आहेत. असं बघा, जेव्हा तुम्ही निस्वार्थ सेवा करता तेव्हा तुमच्या मनातील राग, लोभ, मत्सर यासारखे विकार हळूहळू कमी होतात.
हो.
म्हणजे सेवेमुळे तुमचं मन शुद्ध होतं आणि अशा शुद्ध झालेल्या मनाला स्थिर करणं सोपं जातं, जे साधनेचं मुख्य काम आहे.
बरोबर.
आता याच्या उलट विचार करा. साधनेमुळे तुम्हाला आंतरिक शांती, स्थिरता आणि विवेक मिळतो आणि या स्थिर आणि विवेकी मनाने केलेली सेवा अधिक प्रभावी आणि अहंकार विरहित होते.
म्हणजे?
थोडक्यात सांगायचं तर सेवा तुमचं बाह्य जीवन शिस्तबद्ध करते, तर साधना तुमचं आंतरिक जीवन उजळवते.
पण हे ऐकायला जेवढं सोपं वाटतं तेवढं खरंच आहे का? म्हणजे समजा एखादा माणूस फक्त सेवाच करत राहिला तर त्याचा अहंकार कसा वाढेल? उलट चांगलं काम केल्याचं समाधानच मिळेल ना?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं का. समाधान मिळणं आणि अहंकार वाढणं यात एक सूक्ष्म रेषा आहे.
अच्छा.
समाधान हे सात्विक असतं, त्यात शांतता असते. पण अहंकारात मीपणा असतो, एक प्रकारची धुंदी असते. फक्त सेवा करत राहिल्यास साधनेतून मिळणाऱ्या आत्मनिरीक्षणाचा अभावी मी किती सेवा करतो, माझ्यामुळेच हे कार्य झालं, ही भावना नकळतपणे मनात घर करू लागते.
ती व्यक्ती मग सेवेच्या फळाला म्हणजेच मानसन्मानाला चिकटून राहते.
आणि याच्या उलट जर कुणी फक्त साधनाच करत असेल, दिवस रात्र फक्त डोळे मिटून बसत असेल, तर ती व्यक्ती हळूहळू कोरडी आणि स्वकेंद्रित बनू शकते.
तर काय होईल? स्वकेंद्रित.
हो, तिच्या मनात करुणा आणि प्रेम यांचा विस्तार होत नाही. ती फक्त स्वतःच्या मोक्षाचा किंवा स्वतःच्या शांतीचा विचार करू लागते. शेजारच्या घरात काय अडचण आहे, समाजात काय दुःख आहे, याच्याशी तिला काही देणंघेणं राहत नाही.
अरे रे.
अशी साधना म्हणजे केवळ एक वैयक्तिक स्वार्थ होऊ शकतो. म्हणूनच श्री स्वामी समर्थांचा मार्ग हा या दोन्हींचा संतुलित संगम आहे. एकाशिवाय दुसरा अपूर्ण आहे. खरी आध्यात्मिकता ही केवळ डोळे मिटून बसण्यात नाही, तर उघड्या डोळ्यांनी जगाची सेवा करण्यात पण आहे.
म्हणजे शेवटी या सगळ्यातून स्वामींना आपल्याकडून नक्की काय हवंय? मोठमोठी कर्मकांड, पूजाविधी, स्तोत्रपठन की अजून काही?
या सगळ्याच्या पलीकडे जाऊन स्वामींना भक्ताची प्रामाणिकता हवी आहे. प्रामाणिकता.
प्रामाणिकता.
हो, त्यांना तुमच्या बाह्य डामडोळापेक्षा तुमच्या मनातला खरा भाव अधिक महत्वाचा वाटतो.
मग तुम्ही सेवा करा किंवा साधना, दोन्हीमध्ये तीन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत असे हे विचार सांगतात.
कोणत्या तीन गोष्टी?
भाव, सातत्य आणि निष्ठा.
भाव, सातत्य आणि निष्ठा हे तीन शब्द खूप वजनदार आहेत. याचा अर्थ थोडा उलगडून सांगाल का?
नक्कीच. भाव म्हणजे तुम्ही जे काही करत आहात ते मनापासून, प्रेमाने आणि श्रद्धेने करणे. केवळ कर्तव्य म्हणून किंवा यांत्रिकपणे नाही.
बरोबर.
सातत्य म्हणजे ते नियमितपणे करणे. केवळ मूड लागला किंवा अडचण आली तेव्हा नाही, तर त्यात एक शिस्त असणे. रोज थोडं का होईना, पण ते करणं महत्वाचं आहे. आणि निष्ठा म्हणजे स्वामींवर अढळ विश्वास ठेवणे. परिस्थिती कितीही वाईट असो किंवा चांगली, आपली श्रद्धा डळमळीत न होऊ देणे.
अच्छा.
या तीन गोष्टी जर तुमच्या कृतीत असतील तर तुमची छोटीशी सेवा किंवा 5 मिनिटांची साधनाही स्वामींपर्यंत पोहोचते.
आणि या सेवा आणि साधनेच्या संगमातून अंतिम साध्य काय आहे? यातून मिळतं तरी काय?
याचं उत्तर खूप सुंदर शब्दात दिलं आहे. ते म्हणतात, जेव्हा सेवा साधनेत मिसळते आणि साधना सेवेत उतरते, तेव्हा साधकाचं जीवनच स्वामींची पूजा बनते.
वा, जीवनच पूजा बनते.
हो.
म्हणजे आपलं रोजचं जगणंच एक प्रार्थना होऊन जातं. मग वेगळी पूजा करण्याची, वेगळा वेळ काढण्याची गरजच उरत नाही.
अगदी बरोबर. मग तुमचं प्रत्येक काम, प्रत्येक विचार, प्रत्येक श्वास हा स्वामींना अर्पण होतो. तुमचं ऑफिसला जाणं ही सेवा बनते, तुमचं कुटुंबाची काळजी घेणं ही सेवा बनते आणि या कामांच्या मधला जो रिकामा वेळ आहे तो साधनेने भरून जातो. हाच खरा स्वामी मार्ग आहे असं हे विवेचन आपल्याला सांगतं. बाह्यकर्म
जे आपलं मन शुद्ध करतं.
बरोबर.
आणि साधना म्हणजे आत्मजाणीवेसाठी केलेला आंतरिक प्रयत्न जो आपल्या मनाला स्थिर करतो. या दोन्ही गोष्टी वेगळ्या नसून एकाच पक्षाचे दोन पंख आहेत आणि संतुलित आध्यात्मिक जीवनासाठी दोन्ही तितकेच आवश्यक आहेत.
आणि ही चर्चा एका महत्वाच्या विचारावर येऊन थांबते. स्त्रोत आपल्याला सांगतो की सेवा आणि साधनेच्या संगमातून आपलं जीवनच पूजा बनतं.
हो.
मग आपण सगळ्यांनी हा विचार करायला हवा की आजच्या या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या रोजच्या कामांकडे, मग ते ऑफिसमधलं काम असो, घरातली जबाबदारी असो किंवा मुलांचं संगोपन असो, या सगळ्याकडे केवळ एक कर्तव्य म्हणून न पाहता एक सेवा म्हणून पाहू शकतो का? आणि या सगळ्या धावपळीतून साधनेसाठी, म्हणजे स्वतःच्या आत डोकावण्यासाठी दिवसातला थोडा तरी वेळ आपण स्वतःसाठी कसा काढू शकतो?
खरंय.
कदाचित या प्रश्नांच्या उत्तरातच प्रत्येकाला आपापला स्वामी मार्ग सापडेल.